नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजला एकदम बारीक गोट कसा करायचा म्हणजेच पायपिंग कशी करायची हे पाहणार आहे. तर त्यासाठी मी या इथे एक कपडा घेतलेला आहे आणि आपल्याला उरेपमध्ये या पट्ट्या काढायच्या आहेत. त्यासाठी असं तिरक्या पट्ट्यांचं मार्किंग करून घ्यायचं आणि तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर या इथे मी सव्वा इंच ते दीड इंच या मापाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. या इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने पट्ट्या काढून घ्यायच्या. आपल्याला जेवढ्या हव्या तेवढ्या या पट्ट्या काढून घेऊन या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर पहा, हे तिरकी टोकं अशीच ठेवायची आहेत आपल्याला, या पट्ट्यांची स्ट्रेट करायची नाहीत. आता या इथे दोन पट्ट्या घ्यायच्या आणि या पट्टींचे दोन टोक विरुद्ध दिशेला ठेवायचे आहेत, एक टोक इकडे आणि एक टोक इकडे. आणि अशा पद्धतीने या इथे पहा मी कशी ठेवलेली आहे एकमेकावर पट्टी. या पद्धतीने पट्टी ठेवायची आणि त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. आता पहा, ही पट्टी आपली किती छान अशी तयार झाली. आता दुसरी पट्टी ही मी तुम्हाला याच पद्धतीने लावून दाखवते. दोन्ही पट्टींचे टोकं विरुद्ध दिशेला झाली पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला पट्ट्या ह्या एकमेकावर ठेवून घ्यायच्या आणि त्या तिथे एक शिलाई देऊन घ्यायची आहे. या इथे आपण सर्व पट्ट्या जोडून एक पट्टी तयार करून घेणार आहे पायपिंगसाठी. आता ह्या सर्व जोडून घेऊया. तर या इथे मी या पद्धतीने सर्व जोडून घेतलेल्या आहेत पट्ट्या आणि किती छान अशी एकसारखी आपली पट्टी तयार झालेली आहे. आता ह्या पट्टीचे आपण पुढचे जे टोक आहेत ते कट करून काढायचे आणि अर्धा इंच फोल्ड करून या पट्टीला एक शिलाई देऊन घ्यायची आहे फक्त एका साईडला आणि पट्टी तयार करून घ्यायची. एकसारखी पट्टी आली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला या इथे टीप द्यायची आहे. तर अशी पट्टी तयार झाली. आता आपण ही पट्टी ब्लाऊजच्या गळ्याला जोडणार आहोत. तर या इथे पहा, मी पट्टी अशा पद्धतीने फोल्ड केली. या इथे मी दोन पद्धती दाखवल्या तुम्हाला, एक आतमध्ये फोल्ड करून ही पट्टी लावू शकता किंवा वरती फोल्ड करून ही तुम्ही पट्टी लावू शकता. आता या इथे हळूहळू आपल्याला पट्टी जोडत जायचं आहे. आता या इथे आपण जे शोल्डर जॉईंट केलेलं आहे ते शोल्डरचं जे मार्जिन आहे ते आपल्याला पाठीमागील भागाकडे सारायचं आहे आणि मग त्या तिथे आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. पट्टी आपल्याला हळूहळू करतच जोडायची आहे आणि जिथे गोल गळा येतो तिथे आपल्याला आका गळ्याच्या आकारानुसार आपल्याला पट्टी जोडत जायचं आहे. पट्टी जास्त ओढायची नाही, खेचायची नाही. अशा पद्धतीने या इथे पट्टी मी लावून घेतली. आता या इथे पहा, आपण ज्या जिथे गळा गोल आहे तिथे तिथे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही पूर्ण गळ्यालाही कट मारून घेतले तरी चालतात. अशा पद्धतीने या इथे पहा मी कट देऊन घेतले सर्व बाजूला. आणि या इथे जर तुम्हाला कपडा जास्त शिल्लक वाटत असेल तर कट करून काढला तरी चालेल. आता या इथे पहा आपल्याला बोटाचा वापर कसा करायचा आहे. जे आतमधलं बोट आहे त्याने खालचा कपडा हा पट्टीवरती ढकलवायचा आणि वरचा कपडा आतमध्ये फोल्ड करायचा आहे. आता या इथे आपल्याला अंगठ्याचा वापर करायचा आहे. अंगठ्याचा वापर हा आतला कपडा पट्टीमध्ये ढ ढकलायसाठी करायचा आणि दुसऱ्या हाताचा वापर आपण पट्टी फोल्ड करण्यासाठी करायचा आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने या इथे मी तुम्हाला गोट तयार कसा करायचा हे दाखवलेलं आहे. या इथे जास्त आपला अंगठ्याचा वाप वापर होतो. आतला कपडा पट्टी पट्टीमध्ये घालायचा आणि वरची पट्टी ही दुसऱ्या हाताच्या बोटाने फोल्ड करायची आणि एकदम बारीक असा गोट या इथे घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार या इथे बारीक मोठा तयार केला तरी चालेल. आता या इथे पहा गोलगळा येत आहे, तिथे आपण अगदी हळूहळूच मशीन चालवायची आहे. तुम्ही या इथे पाहू शकता मी अगदी हळूहळू या इथे शिलाई घेत आहे. आणि गळा गोल आहे तिथे आपल्याला ओढायचं नाही, गळ्याच्या आकारानुसारच आपल्याला तिथे शिलाई देत जायचं आहे. आता या इथे पहा आपला पा गोट आहे तो कंप्लीट होत आलेला आहे. या इथे गळा गोल आहे तिथे अगदी सावकाश मशीन घेत जायचं. या इथे पट्टी व्यवस्थित फोल्ड करायची आणि या इथे लास्ट लॉक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला गोट तयार झालेला आहे. किती छान असा मी तुम्हाला गोट तयार करून दाखवलेला आहे. या इथे पहा एकदम बारीक अशी आपली पायपिंग रेडी आहे आणि आतूनही तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, कपडा बाहेर आलेला नाही आणि पूर्ण तुम्ही या इथे पायपिंग पाहू शकता किती छान आणि नाजूक अशी आलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.